नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज 19 फेब्रुवारी जाणून घेऊया दुपारनंतरचे तूर बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे यवतमाळ बाजार समिती. येथे आवक आलेली आहे 644 क्विंटल. कमीत कमी दर मिळालेला आहे 6700, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 7090, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7480 रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव. येथे आवक आलेली आहे 126 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6000, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 6800 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 6955. पुढील बाजार समिती आहे धुळे बाजार समिती. येथे आवक आलेली आहे 78 क्विंटल. कमीत कमी दर मिळालेला आहे 4000, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 6670 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7250 रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे धुळे बाजार समिती. येथे आवक आलेली आहे 78 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 4000 रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 6670 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7250 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे तूर बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.